17 ऑगस्ट आणि 18 ऑगस्ट या अपडेटमध्ये आणखी एक महत्त्वाची माहिती आली आहे की पुढील महिन्यापासून हप्ता थेट लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे आणि यासाठी KYC अनिवार्य आहे आणि जर कोणी KYC केली नसेल तर त्यांचा हप्ता थांबेल. त्यामुळे सर्व महिलांनी आपल्याजवळ बँकेत जाऊन KYC पूर्ण करून घ्यावी. तर सर्व लाडक्या बहिणींना नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी आज 16 ऑगस्ट, 17 ऑगस्ट आणि 18 ऑगस्ट या 3 तारखेच्या मुख्य अपडेट आणि बदलांबद्दल माहिती सांगणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या अपडेट म्हणजे पात्रता आणि अपात्रता काय काय ठरणार आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता इथून पुढे कोणकोणत्या महिलांचा हप्ता बंद होणार आहे, ही संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि कोणकोणते कारण आहेत आणि आपण त्यामध्ये कोणकोणती माहिती अपलोड करून अपडेट करून आपला हप्ता चालू ठेवू शकतो आणि ज्यांचा हप्ता बंद झाला असेल त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा, त्यांना सुद्धा नक्कीच मदत होईल. तर लाडक्या बहिणींनो, अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट नक्की करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला चालू करूयात. तर लाडक्या बहिणींनो, या तपशीलमध्ये तुम्ही बघू शकताय, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारची महिलांसाठी सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे आणि यासाठी 16 ऑगस्ट, 17 ऑगस्ट आणि 18 ऑगस्ट या रोजी या योजनेबाबत काही नवीन अपडेट समोर आले आहेत, ज्यामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे की जर एखाद्या घरात काही विशिष्ट वस्तू असतील तर त्या घरातील पात्र महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा हप्ता थांबवण्यात येईल. हे अपडेट खूप महत्त्वाचे आहे आणि या अपडेटमध्ये कारण अनेक घरांमध्ये या वस्तू असतात, त्यामुळे अनेक अर्जदार महिलांना याचा परिणाम होऊ शकतो. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये तुम्हाला सांगणार आहे की सरकारने सुरुवातीला स्पष्ट केलं होतं की या योजनेतून फक्त खरंच गरजू महिलांना मदत मिळावी हवी, म्हणजे ज्या महिलांना खरंमध्येच गरज आहे पैशांची त्या व्यक्तींनाच ही मदत मिळायला पाहिजे, जेणेकरून त्यांचे जीवनमान सुधारेल. त्यासाठी अटी घालण्यात आल्या आहेत, म्हणजेच काही अटी अप्लाय केलेल्या आहेत. त्यामध्ये कोणत्या वस्तूद्वारे हप्ता बंद होईल ते पाहूया. जर एखाद्या घरात 4 चाकी वाहन असेल, हा महत्त्वाचा मुद्दा, जर तुमच्या घरात सुद्धा 4 चाकी वाहन असेल तर तुम्हाला त्या घरातील महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये. पहिला पॉईंट म्हणजे 4 चाकी वाहन तुमच्या घरात नसले पाहिजे. त्यानंतर कारण सरकारचा उद्देश आहे की ज्या घरात आधी 4 चाकी आहे त्या घराला आर्थिकदृष्ट्या समर्थ मानले जाईल आणि त्यांना योजना देण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे जर घरात ट्रॅक्टर असेल तरीसुद्धा लाडकी बहीण योजना थांबेल, कारण ट्रॅक्टर म्हणजे शेतीसाठी मोठे साधन असून आर्थिक क्षमता दर्शवते. आणखी एक महत्त्वाची अट म्हणजे जर तुम्हाला ट्रॅक्टर असेल, तुमच्या घरात ट्रॅक्टर असेल, कोणाकडे सुद्धा तुमच्या घरातील व्यक्तीच्या नावावर असेल तर तुमचा हप्ता बंद होणार आहे आणि आर्थिक क्षमता दर्शवते. घरात AC असेल तर त्या घराला हप्ता मिळणार नाहीये, कारण AC ही चैनीची वस्तू मानली जाते आणि ती असणारे गरजू श्रेणीत बसत नाही. तसेच फ्रीज 2हून अधिक असेल, जर 2 फ्रीज किंवा त्यापेक्षा अधिक फ्रीज तुमच्या घरात असेल तर सुद्धा हप्ता मिळणार नाहीये, तुमचा हप्ता बंद होईल. कारण याचा अर्थ घरात आधीच पुरेशी सोय आहे, म्हणजेच तुम्हाला काहीही गरज नाही असे गृहीत धरले जाते. याशिवाय सरकारने असेही सांगितले आहे की जर घरात 10 एकरांपेक्षा जास्त शेती असेल तर त्या घरात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, हा सुद्धा मुख्य मुद्दा आहे. जर 10 एकर किंवा त्यापेक्षा जास्त शेतजमीन असाल किंवा मोठ्या शेतजमिनीचे मालक आर्थिकदृष्ट्या मजबूत मानले जातील आणि खरोखर गरजू कुटुंबांना या योजनेचा पैसा मिळावा यासाठी ही अट घालण्यात आली आहे. आता आपण या योजनेचा उद्देश समजून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही आतापर्यंत पाहिले की पात्रता आणि अपात्रता काय आहे. लाडक्या बहिणींनो, ही अपडेट तुमच्यासाठी खास आहे, कारण की या अपडेटमध्ये तुम्हाला सांगितलंय की तुमच्या घरात या वस्तू आढळल्या तर तुमचा हप्ता बंद होणार आहे. आणि याबरोबर मला खूप साऱ्या प्रश्न येतात की यामध्ये जर पात्र महिलांना न्याय मिळेल आणि योग्य योजना हातात दिले जाईल. आता अनेक जण विचारतात की माझ्या घरात 2 चाकी आहे, म्हणजेच मोटरसायकल किंवा इत्यादी 2 चाकी वाहन माझ्या घरात असेल तर तुम्हाला हप्ता मिळेल का, असा प्रश्न मला अनेक जण विचारतात. तर त्याचं उत्तर आहे तुम्हाला हप्ता मिळेल, कारण सरकारने फक्त 4 चाकी वाहनांवर बंदी घातली आहे. 2 चाकी म्हणजेच गरजेचे वाहन मानले जाते. त्याचप्रमाणे लहान TV असेल तरीही हरकत नाही, पण जर खूप मोठा स्मार्ट TV असेल आणि इतर चैनीच्या वस्तू म्हणजे सुखी जीवनाच्या ज्या संकल्पना असतात ना, तुम्ही समजू शकता की ज्याच्या घरी स्लॅबचं घर आहे, मोठा घरात मोठा स्मार्ट TV आहे, 2 किंवा त्यापेक्षा अधिक फ्रीज आहेत, AC आहे, 4 चाकी वाहन आहे, तुम्हीच सांगा की या घराला 1500 रुपयाची काय आवश्यकता आहे. यामुळे दुसऱ्या गरीब महिलांची मदत होऊ शकत नाही आणि ज्यांना आर्थिकदृष्ट्या या मदतीची गरज आहे त्यांना हप्ता मिळत नाही. त्यामुळे सरकारने अतिशय कठोर पाऊल उचललं आहे आणि 17-18 ऑगस्टपासून ही योजना म्हणजेच इथून अपडेट चालू होणार आहे. तर ज्यामुळे ज्यांना खरंच लाभ घ्यायचा आहे त्यांनी काळजी घ्यावी आणि चुकीची माहिती देऊ नये. आता आपण 16 आणि 17 ऑगस्ट 18 ऑगस्ट अपडेटबद्दल अधिक जाणून घेऊया. या तारखेला जिल्हा पातळीवर बैठक झाली आहे आणि ज्यामध्ये अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्यात की सर्व लाभार्थ्यांची घरभेट घेऊन, म्हणजेच आता इथून पुढे तुमची घरभेट होणार आहे आणि तपासणी करून म्हणजे प्रत्यक्ष पाहणी करून हप्ता पात्र महिलांनाच दिवा. म्हणजे तुमच्या घरात तपासणी करणारे तपास करते येणार, तुमच्या घराची तपासणी करणार, छाननी करणार आणि जर ज्या पात्र ठरतील त्या महिलांनाच या हप्ता माहिती द्यावा. जर कुणी चुकीची माहिती दिली असेल तर त्यांचे लगेच नाव रद्द करावे. जर तुम्ही सुद्धा चुकीची माहिती दिली असेल तर तुमचे सुद्धा नाव रद्द होणार आहे आणि त्यांचा हप्ता बंद करावा. यासाठी गाव पातळीवर समिती तयार करण्यात आली आहे, जी प्रत्येक घराची माहिती नोंदवेल. या प्रक्रियेमुळे ज्या घरात चैनीची वस्तू आहे त्यांना हप्ता मिळणार नाही आणि खरंच गरीब महिलांपर्यंत मदत पोहोचेल. अशा अनेक महिलांचे प्रश्नसुद्धा सॉल्व्ह होतील. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. 100% जेन्युइन माहिती तुम्हाला सांगितली आणि या माहितीमध्ये तुम्हाला सांगितलं की या वस्तू तुमच्या घरात असतील तर तुमची तपासणी होणार आणि जर तुम्ही पात्र ठरल्या तरच इथून पुढचा तुम्हाला हप्ता मिळणार आणि 100% ही गोष्ट होणार आहे. ही कोणती फेक बातमी किंवा फेक चॅनल नाही आहे, त्यामुळे तुम्ही 100% आमच्यावर विश्वास ठेवू शकता आणि तुमच्या घरातील वस्तूंची तपासणी करून देऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. 100% तुम्हाला सुद्धा कळेल जेव्हा तुमच्या घरात तपासणी होईल तेव्हा. तर चला मिळूयात एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.